हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. दरवर्षी आपण वर्षभरात दोन नवरात्र उत्सव साजरे करतो. एक म्हणजे चैत्र नवरात्र उत्सव आणि दुसरा म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव. शारदीय नवरात्र उत्सव हा साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात येत असतो. तर या वर्षीची म्हणजे वर्ष 2025मधील शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात 22 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. या नवरात्र उत्सवाची सुरुवात घटस्थापनेने होत असते. तर दरवर्षी देवीचं जे वाहन असतं ते आपल्याला काहीतरी संकेत देत असतं. तर यावर्षी देवीचं वाहन नेमकं काय आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे 9 दिवसाचे 9 रंग कोणते आहेत, 9 माळा कोणत्या आहेत आणि 9 दिवस आपण देवीला काय नैवेद्य दाखवायचे याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय अंबे असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी नवरात्रीची सुरुवात सोमवारी होणार आहे. शास्त्र असं सांगतं की ज्यावेळेस सोमवारी आणि रविवारी मातेचं आगमन होतं, नवरात्रीची सुरुवात होते, तर सोमवार आणि रविवार असेल तर मातेचं आगमन हत्तीवर होतं आणि हत्तीवर मातेचं आगमन होणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. हत्तीवर मातेचं आगमन होतं त्यापासून आपल्याला असा संकेत मिळतो की त्या वर्षी चांगला पाऊस पडतो आणि शेतीची देखील भरभराट होते. तर बघा, यावर्षी पावसाची स्थिती देखील चांगली आहे. पाऊस चांगला असला की उत्पन्नही चांगलं होतं, देशात धनधान्याची वाढ होते आणि दुधाचं उत्पादन देखील वाढतं. त्यामुळे यावर्षीचं जे देवीचं आगमन आहे तर ते आपल्याला समृद्धी आणि सुबत्तेचं संकेत देत आहे. यावर्षी विजयादशमी अर्थात दसरा नवरात्रीची सांगता 2 ऑक्टोबरला गुरुवारी आहे. तर या दिवशी देवीचं प्रस्थान कोणत्या वाहनावर होते? विजयादशमी गुरुवार असल्यामुळे मातेचं वाहन मानवी सवारी असणार आहे. देवी मानवी वाहनावर परतणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे काय होतं, पुढील काळात सुख आणि शांतीचं आपल्याला संकेत मिळतोय. तर यावर्षी देवीचं आगमन आणि प्रस्थान हे दोन्हीही वाहन चांगले आहे, दोन्हीही वाहन आपल्याला शुभ संकेत देत आहे. समजा एखाद्या वेळेस शनिवारी किंवा मंगळवारी देवीचं आगमन झालं तर घोड्यावर आगमन होतं आणि हे राजकीय अस्थिरतेचं संकेत देत असतं. गुरुवार आणि शुक्रवारी जर देवीचं आगमन झालं तर समाजात कलह आणि मोठ्या दुर्घटनेचं संकेत देत असतं. बुधवारी देवीचं आगमन होणार असेल तर नौकेतून होतं, जे सुख आणि समृद्धीचं प्रतीक आहे. आता आपण नवरात्रीच्या 9 दिवसांचे रंग, नैवेद्य, त्याचबरोबर माळ कोणती घालायची आणि प्रत्येक दिवसाच्या रंगाबद्दल एक उखाणा देखील मी तुम्हाला सांगणार आहे. 22 सप्टेंबर 2025 पहिला दिवस असणार आहे, वार सोमवार, शुभ रंग पांढरा असणार आहे. आपण या दिवशी देवीला गाईच्या तुपापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकतो.
प्रथम रूप शैलपुत्री देवीचं असतं, नाव आहे अंबा. पहिल्या रंगाचा उखाणा तुम्ही असा घेऊ शकता. नवरात्रीची पहिली माळ आज आहे सफेद रंग, दांडिया खेळते मी टिंबटिंब रावांच्या संग. 23 सप्टेंबर 2025 दिवस दुसरा असणार आहे, मंगळवारचा दिवस. या दिवशी शुभ रंग लाल असणार आहे. या दिवशी नैवेद्य तुम्ही साखरेपासून बनलेल्या पदार्थांचा दाखवू शकता. दुसरे रूप हे ब्रह्मचारिणी देवीचं असणार आहे, नाव आहे चामुंडा. दुसऱ्या दिवशी तुम्ही गोकर्णाच्या पांढऱ्या किंवा निळ्या फुलांची माळ देवीला अर्पण करू शकता. उखाणा: आज देवीच्या साडीचा रंग आहे लाल, टिंबटिंबराव बोलतात कसे, अगं दांडिया खेळायला चाल. 24 सप्टेंबर 2025 हा तिसरा दिवस असणार आहे. तिसरी माळ या दिवशी असणार आहे. या दिवशीचा शुभ रंग निळा आहे. दुधाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. दुधापासून बनलेले पदार्थांचा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता. देवीचे तृतीय रूप चंद्रघंटा देवीचे असणार आहे, नाव आहे अष्टमुखी. तिसरी माळ तुळशीच्या पानांची तुम्ही देवीला घालायची आहे. उखाणा असा घेऊ शकता. नवरात्रीचा तिसरा दिवस, रंग आहे निळा, टिंबटिंबरावांचं नाव ऐकायला झाले सर्वजण गोळा. चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार. या दिवशी शुभ रंग असणार आहे पिवळा. नैवेद्य तुम्ही गोड भजी बनवू शकता. चौथे रूप कुष्मांडा देवीचं असणार आहे, नाव आहे भुवनेश्वरी. चौथी माळ तुम्ही लवंगांची घालायची आहे. 5, 7, 11 अशा लवंगा तुम्ही माळेमध्ये बांधू शकता. या दिवशी उखाणा तुम्ही असा घेऊ शकता. भरजरीच्या साडीला काठांचा रंग आहे पिवळा, टिंबटिंबरावांचा रंग आहे कृष्णासारखा सावळा. नवरात्रीचा पाचवा दिवस अर्थात ज्याला आपण ललिता पंचमी म्हणतो, 26 सप्टेंबर 2025 शुक्रवारी आहे. या दिवशी शुभ रंग असणार आहे हिरवा. नैवेद्याला तुम्ही केळे किंवा कोणतंही लाल रंगाचं फळ जसं की डाळिंब, सफरचंद अर्पण करू शकता. देवीचं पाचवं रूप म्हणजे स्कंदमाता, नाव आहे ललिता. पाचव्या दिवशी तुम्ही लाल फुलांची माळ घालू शकता, जसं की जास्वंदाचं फूल, गुलाब, तेरडा यांच्यासारख्या कोणत्याही लाल फुलांची माळ देवीला घालू शकता. पाचव्या दिवशी रंगाप्रमाणे उखाणा असा आहे. देवीजवळ लावला दिवा, सातवी माळ आहे परवा, आज साडीचा रंग आहे हिरवा, टिंबटिंबराव मला संपूर्ण इंडिया फिरवा. देवीची सहावी माळ असणार आहे 28 सप्टेंबर 2025ला रविवारच्या दिवशी. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी करडा. नैवेद्य तुम्ही मधाचा दाखवायचा आहे. देवीचं सहावं रूप अर्थात कात्यायनी देवीचं रूप, नाव आहे महाकाली. सहाव्या दिवशी तुम्ही बेलाच्या पानांची माळ देवीला घालायची आहे. सहाव्या दिवशी रंगाप्रमाणे तुम्ही उखाणा असा घेऊ शकता. आज आहे सहावी माळ, सहाव्या माळेचा रंग आहे राखाडी, टिंबटिंबराव मुलांना शिकवतात बाराखडी. सातवी माळ 29 सप्टेंबर 2025 सोमवारी असणार आहे. या दिवशी शुभ रंग तांबडा किंवा नारंगी आहे. या दिवशी कडाकणीचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. सातवं रूप अर्थात कालरात्री देवीचं नाव आहे जगदंबा. सातव्या माळेला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची माळ तुम्ही देवीला घालायची आहे. सातव्या दिवशी उखाणा तुम्ही असा घेऊ शकता रंगानुसार. सातव्या माळेला नेसली साडी नारंगी, टिंबटिंब रावांचं नाव घेते, आकाशी दिसते इंद्रधनुष्य सप्तरंगी. आठवा दिवस म्हणजे अष्टमीचा. या दिवशी कन्यापूजन करायचं असतं. 30 सप्टेंबर 2025 मंगळवारच्या दिवशी अष्टमी असणार आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे मोरपंखी. खीरपुरीचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे किंवा चण्याची सुकी भाजी नैवेद्यात तुम्ही दाखवू शकतात. या दिवशी तुम्ही देवीला नारळही फोडू शकतात. आठवं रूप असतं महागौरीचं, नाव आहे नारायणी. आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानांची तुम्ही देवीला घालायची आहे. या दिवशी रंगानुसार उखाणा असा घेऊ शकता. आठव्या माळेला देवीला नेसवली मोरपंखी साडी, टिंबटिंब रावांना आवडते खोबऱ्याची वडी. नवव्या दिवशी म्हणजे बुधवारी 1 ऑक्टोबर 2025चा शुभ रंग आहे गुलाबी. या दिवशी पांढरा तीळ किंवा आंबाड्याची मेथीची भाजी, भाकरी किंवा पोळी यांचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचा आहे. देवीचं नववं रूप म्हणजे सिद्धिदात्रीचं रूप, नाव आहे रेणुका. नवव्या दिवशी लिंबाची माळ तुम्ही देवीला घालू शकता किंवा मग घटाभोवती जे धने उगवतात त्यांची माळ घालू शकता. काही ठिकाणी घटाभोवती जे धनं उगवतात त्यांची माळ विजयादशमीच्या अर्थात दसऱ्याच्या दिवशी घातली जाते. नवव्या दिवशी गुलाबी रंग आहे, त्याचा उखाणा तुम्ही असा घेऊ शकता. नवव्या दिवशीचा रंग आहे गुलाबी, टिंबटिंबराव मला उघडून द्या कापराची डबी. शेवटचा दिवस अर्थात विजयादशमीचा दिवस. नवरात्र उत्सवाची सांगता विजयादशमीने अर्थात दसऱ्याने होते. या दिवशी आपण घट हलवतो, घटाचे विसर्जन करतो. 2 ऑक्टोबर 2025 गुरुवारी हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी आपण सरस्वती पूजन करतो, वाहनांची पूजा करतो, आपट्याची पानं सोन्याच्या स्वरूपात वाटतो. त्याचबरोबर आपले जे शस्त्र असतात त्यांची आपण पूजा करतो. त्याचबरोबर रावणाचं दहन करतो, देवीची तळी भरतो. देवीला या दिवशी महानैवेद्य दाखवला जातो. तो नैवेद्य असतो पुरणपोळीचा. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून आपण घटांचं विसर्जन करत असतो. झेंडूची फुलं किंवा आंब्याची पानं यांची आपण देवीला माळ घालायची असते. त्यांची तोरणं आपल्या दरवाजांवरती लावायची असते. शेतीत जे अवजार असतात त्यांची आपण पूजा करतो. शेतजमिनीला नैवेद्य दाखवतो. आणि खरेदीसाठी हा एक चांगला मुहूर्त असतो. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा एक उत्तम दिवस असतो, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा दिवस असतो. त्याला आपण विजयादशमी किंवा दसरा असं म्हणतो. तर असे हे नवरात्रीचे 9 दिवस असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांचे रंग, नैवेद्य, माळा, त्याचबरोबर 9 रंगांचे उखाणे, देवीचं वाहन काय आहे, प्रस्थानाचं वाहन काय आहे, अशी सगळी माहिती सांगितली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्याही मैत्रिणींना, भगिनींना नवरात्रीच्या 9 दिवसाचे रंग कळतील आणि त्यानुसार तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये त्या रंगांनुसार वस्त्र परिधान करू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.